नमस्कार मित्रांनो, मोरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की अक्षय कचरा काढत असतो आणि मागून शशिकांत मुकादम मुद्दामून कागद टाकत टाकत येतो आणि मग लगेच अक्षयला म्हणतो की हा असा काय कचरा काढलाय, मागे तर सगळे कचरा तसाच आहे. अक्षय खूप रागाने उठतो, त्याच्याकडे खूप रागाने बघतो आणि शांतपणे मागं जाऊन कचरा काढायला लागतो. त्याचा कचरा काढून झाल्यानंतर शशिकांत मुकादम त्याला म्हणतो की डोळे कोणाला दाखवत होता? त्यावर अक्षय शांतपणे त्याला म्हणतो कुणालाच नाही, माझे डोळे मी बघत होतो. त्यावर लगेच शशिकांत म्हणतो डोळे जरी तुझे असले तरी सत्ता माझी आहे. पगारातले 100 रुपये कट आणि डोळे खाली करून काम करायचं. त्यावर लगेच अक्षय त्याला म्हणतो की मी करीन हो डोळे खाली करून काम, पण तुमचं काय हो, तुम्ही कधी आरशात तुमच्याकडे डोळे वर करून बघू शकता का? त्याच्या ह्या बोलण्याचा शशिकांत मुकादमला खूपच राग येतो. तो पुढे जाऊन लगेचच त्यांनी काढलेला कचरा एका टोकरीत जमा केलेला असतो, तो लगेच सांडून देतो. त्यावर अक्षय चिडतो आणि म्हणतो की अहो हे काय करताय तुम्ही, मी आत्ताच साफ केलं होतं. त्यावर लगेच शशिकांत मुकादम म्हणतो की पुन्हा कर, मी तुला पगार देतोय, तू काय फुकट करत नाही. तो त्याच्यावर असा चिडतो आणि तिथून निघून जातो. हे सगळं रमाकांत काका बघत असतात, खूप वाईट वाटत असतं. इकडे आनंद आणि जान्हवी रेवाला धडा शिकवण्यासाठी प्लॅन करत असतात. त्यासाठी जान्हवी तिच्या ॲलोवेरा जेलमध्ये बाम मिक्स करत असते. त्यावर लगेच आनंद तिला म्हणतो की पटकनावर रेवा कधी पण खाली येईल. रेवा खाली येताना दिसते आणि मग लगेचच आनंद जान्हवीला म्हणायला लागतो की बेबी, तुझी स्किन काही दिवसांपासून खूपच ग्लो करते आणि तू खूपच छान दिसते. त्यावर लगेच जान्हवी त्याला म्हणते की हे सगळं ना ह्या क्रीममुळे होतंय, मी जेव्हापासनं ही क्रीम लावली तेव्हापासनं माझी स्किन खूपच ग्लो करते. मग लगेचच आनंद तिला म्हणतो की ऑफकोर्स ऑफकोर्स जानू, आता तर तू पहिल्यापेक्षाही खूपच सुंदर दिसायला लागली आहे. हे सगळं रेवा ऐकत असते आणि मग तिला पण ते क्रीम जाणून घ्यायची इच्छा होते. त्यासाठी ती तिथे जाते आणि जान्हवीला विचारते की कुठलं क्रीम आहे हे. त्यावर जान्हवी लगेच तिला म्हणते की मी कशाला सांगू तुला, नाही सांगणार मी कुठलं क्रीम वापरते ते. लगेच रेवा तिला म्हणते नको सांगू. तेवढ्यात लगेच आनंद जान्हवीला म्हणतो की पार्थच्या मॅडमचा व्हिडिओ कॉल येणार आहे, चल पटकन. मग लगेचच जान्हवी लगेचच ती क्रीम तिथेच ठेवते मुद्दामून आणि आनंदबरोबर निघून जाते. त्यानंतर लगेचच रेवा ती क्रीम बघते आणि म्हणते की मला सांगत नव्हती कुठली क्रीम वापरते, आता मी ही क्रीम तुला देणारच नाही असे म्हणते आणि ती क्रीमची बॉटल तिच्यासोबत घेऊन जाते. इकडे जान्हवी आणि आनंद खूपच खुश होतात की त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे म्हणून. आनंद तिला विचारतो की त्या क्रीममध्ये तू काय मिक्स केलं होतं? मग जान्हवी त्याला सांगते की मी तिने त्या क्रीममध्ये बाम मिक्स केला होता. त्यानंतर ते लगेचच रेवाची मज्जा पाहण्यासाठी निघून जातात. इकडे रेवा खूप खुश होऊन ती क्रीम चेहऱ्याला लावत असते आणि म्हणत असते की.
एखाद्यानं किती स्वार्थी असावं. जान्हवीला वाटतच नाही की तिच्यापेक्षा कुणी जास्त सुंदर दिसावं. पण आता ही क्रीम माझ्या हातात आहे ना, आता मी ही चेहऱ्याला लावणार आणि तिच्यापेक्षा खूप सुंदर दिसणार. क्रीम लावत असताना तिला खूप स्ट्रॉंग स्मेल येतो आणि ती विचार करते की हा स्मेल कसला आहे. पण ती नंतर तिला विचार येतो की ही क्रीम खूप कॉस्टली आहे असं जान्हवी म्हटली होती, त्यामुळेच कदाचित असेल. आणि ती ती क्रीम चेहऱ्याला परत लावायला लागते. त्यानंतर लगेचच ती क्रीम तिच्या चेहऱ्याला झोंबायला लागते. मग ती परत खूपच पॅनिक होते आणि मग विचार करते की हे खूपच झोंबतंय, याच्यात काय आहे, म्हणून ती व्यवस्थित वास घेते तर तिच्या लक्षात येतं की यात बाम मिक्स केलेला आहे. मग ती खूपच चिडते आणि जान्हवीला म्हणते की तुला हे खूप महागात पडेल आणि मग स्वतःचा फेसवॉश करण्यासाठी निघून जाते. इकडे जान्हवी आणि आनंद खूपच खुश होतात. जान्हवीला म्हणत असतो की ही तर फक्त सुरुवात आहे, आता पुढे बघ. रमाकांत काका अक्षयकडे येतात आणि म्हणतात की तो झाडू दे इकडे, त्याची काय अवस्था करून घेतली बघ जरा. त्यावर लगेच अक्षय म्हणतो की बघ काका, हे काम मी स्वीकारले आणि तुला माहिती आहे मला कुठल्याच कामाची लाज वाटत नाही. टेक्निकली हे घर माझंच आहे, त्यामुळे मला इथे स्वच्छता करायला काहीच वाटत नाही. त्यावर लगेच रमाकांत काका त्याला म्हणतात की जा, तुझी डायबिटीज आहे ना, तुला जेवणाची वेळ झाली, थोडंसं खाऊन घे. त्यावर लगेच अक्षय म्हणतो की काका, तू माझी काळजी करू नको. बोलणं चालू असतानाच तिकडून शशिकांत येतो आणि म्हणतो की ए नोकर, चल आता ऑफिसला जायचं आहे, मला सोडून ये. त्यावर लगेच रमाकांत काका शशिकांतला म्हणतात की जरा थांब, त्याला थोडंसं खाऊन घेऊ दे, तुला इतकं कुठं जायचं आहे. त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो की 5 मिनटं देतोय, तू खाऊन घे. त्यावर अक्षय रमाकांत काकाला म्हणतो की तुम्ही याच्याकडे लक्ष देऊ नका आणि त्या शशिकांतच्या नादी लागू नका. त्यावर लगेच रमाकांत काका अक्षयला म्हणतात की जा खाऊन घे, तुला जर काही झालं तर त्या रमाकडे कोण बघेल. इकडे रमा हाताने कपडे धुत असते आणि कपडे खूपच मोठे असतात, त्यामुळे तिचे धुवायचे काम चाललेले असते. ती बघते की टाईम झाला आहे. मग ती विचार करते की खूप टाईम झाला आहे, अजून तर स्वयंपाकच झाला नाही, हे काम तर होत राहील, पण पहिला आधी त्यांच्या जेवणाचं बघावं लागेल असा विचार करून ती तेथून अक्षयला जेवायला देण्यासाठी निघते. शशिकांत गाडीत बसून अक्षयला आवाज देत असतो, ए गडी चल पटकन, मला उशीर होतोय. तेथे रमाकांत काका येतात आणि शशिकांतच्या मागच्या चाकाची हवा सोडून देतात आणि पुढून त्याच्याबरोबर येऊन बोलतात की काय रे दादा, तू हाक मारलीस? त्यावर लगेच शशिकांत त्याला म्हणतो की हो, गडीला बोलवतोय, मला उशीर होतोय. त्यावर लगेच रमाकांत काका म्हणतात की गडी येईल रे, पण तुझ्या गाडीचं चाक मागचं पंक्चर झालंय, ते आधी नीट कर, एखाद्या पंक्चरवाल्याला बोलव आणि ते आधी नीट करून घे. त्यावर शशिकांत चिडतो आणि म्हणतो, ए रम्या, मला काय माहीत नाही काय तुम्ही काय गेम खेळतायत ते.
त्यांना घरातनं हाकलून देईन. त्यावर लगेच रमाकांत काका म्हणतात की तुला असं का वाटतं की सगळे तुझ्या विरोधात आहे म्हणून? तुला काही होत तर नाही आहे ना? चेक करून घे, नाहीतर पुढं प्रॉब्लेम होईल. त्यावर लगेच शशिकांत खूपच चिडतो आणि म्हणतो की मी बघून घेईन सगळ्यांना. आणि मग रमाकांत काका तिथून निघून जातात. मग तो लगेच एका माणसाला फोन करतो आणि सांगतो की माझी गाडी पंक्चर झाली आहे, ते नीट करून घे. इकडे अक्षय आणि रमा त्यांच्या सर्व्हंट क्वार्टरमध्ये येतात तर दरवाजा उघडा असतो. अक्षय म्हणतो की दरवाजा उघडा. त्यावर लगेच रमा म्हणते ते जाऊ द्या आता, तुम्हाला भूक लागली असेल. त्यावर लगेच अक्षय म्हणतो हो ना, मालकाला सोडवायला जायचं आहे कंपनीत. त्यावर लगेच रमा हसते, ती पुढे जायला लागते तर लगेच किचनमधनं आवाज येतो. ते दोघेही आश्चर्याने एकमेकांकडे बघतात, त्यांना समजतच नाही की काय चाललंय. त्यावर लगेच अक्षय म्हणतो कोण असेल? अक्षयला डाऊट येतो की रेवा असेल. तो म्हणतो की नक्कीच रेवा असणार, आपल्याला त्रास द्यायला आली असणार. आणि मग तो खूपच रागाने तो की आज हिच्याकडे बघतोच म्हणून ते दोघे तिकडे जायला लागतात. तर लगेच समोरून जान्हवी ताट घेऊन येते आणि म्हणते सरप्राईज. त्यावर लगेच ते दोघे खूपच खुश होतात आणि तिला पाहून थोडे आश्चर्यचकितही होतात. लगेच जान्हवी म्हणते की आई आल्या होत्या आणि त्या तुमच्यासाठी स्वयंपाक करून गेल्या. लगेचच रमा विचारते कुठे आई? वर जान्हवी म्हणते की आई आत्ता खूपच घाबरतायत, आईंना वाटतंय की आईंकडून काही चुकलं तर अक्षयला बोलणी बसायला नको, त्यांच्याकडून काही चूक झाली तर अक्षयला त्रास होईल, म्हणून त्या खूपच घाबरताय, म्हणून त्या इथे आल्या, पटकन स्वयंपाक केला आणि निघून गेल्या आणि मला म्हटल्या की तू इथे थांब, तुला इथे कोणीच काही बोलणार नाही, म्हणून मी इथे थांबले. मग ती त्यांना म्हणते की घ्या पटकन आणि जेवून घ्या. त्यावर लगेच रमा अक्षय एकमेकाकडे बघत असतात. त्यावर जान्हवी लगेच त्यांना म्हणते की आईने इथे येऊन स्वयंपाक केला आहे म्हणजे यात शशिकांत मुकादमांचं काहीच नाही, त्यामुळे तुम्ही जेवू शकतात, चला पटकन जेवून घ्या. जान्हवी त्यांच्यासाठी चटई टाकते आणि म्हणते आज तुमचा पहिला दिवस आहेत ना, हे सर्व तुम्हाला खूपच त्रास देत आहेत, चला बसा पटकन जेवून घ्या, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. जान्हवी पाणी घेऊन येते आणि त्यांना म्हणते बसा पटकन जेवण करून घ्या. अक्षय आणि रमा खूप आश्चर्याने तिच्याकडे बघत असतात. त्यावर जान्हवी म्हणते काय झालं? त्यावर लगेच अक्षय म्हणतो तू एवढ्या आपुलकीने आमच्यासोबत वागतीये ना, ते पाहून थोडं आश्चर्य वाटतंय. त्यावर लगेच जान्हवी म्हणते I know, मी पूर्वी खूप चुका केल्या आहे, पण मी आता गुडगर्ल झाले आहे ना. त्यावर लगेच आणि रमा माना डोलवतात आणि जेवायला सुरुवात करतात. मग अक्षय रमाला घास भरवतो, रमा अक्षयला घास भरवते. त्यांच्या दोघातले प्रेम पाहून जान्हवीला खूपच आनंद होत असतो. मग लगेचच एक घास खाल्ल्यानंतर अक्षय म्हणतो की आईच्या हातचं जेवण. मग जान्हवी म्हणते खूपच टेस्टी आहे ना, मला पण जेवायचं आहे. मग ती पण खाली बसते. मग रमा पण तिला भरवते आणि तिला खूपच घास खाल्ल्यानंतर जान्हवीला पण खूप आनंद होतो आणि ती म्हणते अरे वा, आईंच्या हातचं स्वयंपाक किती टेस्टी झाला आहे. आणि रमाला म्हणते वा रमा.
सुनेसाठी स्वयंपाक वगैरे करते असे म्हणते. त्यावर लगेच अक्षय रमाला भरवायला लागतो. तर रमा म्हणते, खूप उशीर झाला आहे, तुम्ही जेवा पोटभर. इकडे रेवा बाथरूममध्ये येते. तिने तिच्या ओढणीखाली लपवून माती आणलेली असते. ती ती माती रमाने धुतलेल्या कपड्यांवर टाकते आणि म्हणते की रमा, तू धुतलेले कपडे मी परत खराब केले. आता तू नोकर आहे ना ह्या घरची, मग परत धू हे कपडे आणि कर काम, असं खूप रागाने म्हणत असते आणि त्या कपड्यांवर शेवटी पाय देते आणि मग निघून जाते. इकडे शशिकांत मुकादम गाडीचं टायर नीट करून घेतो आणि त्याला पैसे देऊन काढून देतो आणि अक्षयची वाट पाहत असतो आणि म्हणत असतो की याला एक मिनिट जरी लेट झाला ना तरी मी याचे 100 रुपये कट करणार. तेवढ्यात अक्षय ड्रायव्हरचे कपडे घालून पळत पळत येतो आणि ड्रायव्हर सीटवर बसतो. शशिकांत मुकादम त्याच्याकडे पाहतच असतो. त्यावर लगेच अक्षयच्या लक्षात येते आणि तो म्हणतो की तुम्ही मालक आहात ना, मग गेट मलाच उघडायला पाहिजे. मग तो गेट उघडतो आणि शशिकांत मुकादमसाठी गाडीचे दार पण उघडतो. मग शशिकांत मुकादम बसल्यानंतर तो बसतो. तेवढ्यात लगेच तो गाडी चालू करणार तर अभिषेक येतो आणि तो फ्रंट सीटवर बसतो. त्यावर लगेच शशिकांत मुकादम त्याला म्हणतो, अभिषेक, नोकराजवळ काय बसलायस तू, मागे ये, आपण मालक आहोत ना. त्यावर लगेच अभिषेक म्हणतो की मी कम्फर्टेबल आहे काका, मी इथेच बसतो. त्यावर लगेच अक्षय मनातल्या मनात म्हणतो की तुम्ही मला किती पण चिडवा पण मी चिडणार नाही, मी सगळं सहन करणार शांतपणे आणि मी शांतच राहणार. मला शांत पाहून तुम्हालाच राग आला पाहिजे, असं अक्षय मनातल्या मनात म्हणत असतो. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की सर्वजण हॉलमध्ये बसलेले असते आणि शशिकांत मुकादम म्हणत असतो की उद्यापासनं अक्षयने काही चूक केली तर रमाचे पैसे कट आणि रमाने काही चूक केली तर अक्षयचे पैसे कट आणि अक्षयला जास्त काम. नंतर अभिषेक अक्षयला म्हणत असतो की सगळं काही नीट होईल, तुला सगळं भेटेल, फक्त तू रमाला सोड. त्यावर अक्षय त्याला म्हणतो की तू आरती वहिनीला सोडू शकशील का? त्यानंतर इकडे रमा त्यांच्या रूममध्ये येते तर ती बघते की रेवाने रमाचा फोटो काढून अक्षयबरोबर तिचा फोटो लावलेला असतो. ती म्हणते की रेवाने माझा फोटो काढून ह्यांच्याबरोबर तिचा फोटो लावला आहे. ती कपाट उचकते तर बघते तर तिचे कपडे नसून तिथे सगळे रेवाचे कपडे असतात. तिला खूपच त्रास होत असतो सगळं बघून. तेवढ्यात तेथे रेवा येते आणि तिला म्हणते, ही रूम तुझी नाही आहे, माझी आहे आणि तिला हाताला धरून बाहेर काढते. त्यावर रमाला खूपच वाईट वाटते. मित्रांनो, मालिकेतील पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairam याला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.